सेवालाल तार नाम सेवालाल
गोर बंजारा बाई पिया।
चलायो रे सेवालाल हर कामे मा सेवालाल
जय सेवालाल महाराज की।
सोबत वेन साई वेगो रे।
जय सेवालाल।
सेकंड मारो जय सेवालाल। स्वागत छ તમારે एक नवीन ब्लॉग एम। आजेर ब्लॉग अशा प्रकारेर छ की आज म्हणजे नवरात्र आरीचं, तो नवरात्रेर निमित्त ती हम नवरात्र काही गरबार सामान लेन जायचा दिग्रस। तो और पहिले जावाचा पोहरादेवी पाच तारीखेर भव्य कार्यक्रम वाळाचा आपणे देशेरो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आवाळचं। तो वर डेकोरेशन कशेक वेमेलोचं आणि वर नंतर आपलो नगारा भवन कशेक तयार वेगोचं, जो पण हम पहिलेच वदन तो भयंकर गर्दी रेवाळचं, तो वर पहिलेच हम देखे सर जायवाळचा। तो ओपरेनच ही ब्लॉग काढवायचा की काय काय तयारी वेतीच वतेर आणि कशे प्रकारे बंदोबस्त करमेलेचं। तो चालो आपले मित्र एक छ वन लेन जावाचा वते ती दोन निकळवायचा पोहरादेवी। तो चलो फायनली घरती आम निकळ घ्यायचा। तो आबा काही सात एक किलोमीटरच पोहरादेवी रेगेचं। ही मार मित्र आणि मग निकळ घ्यायचा। तो ही आपले ब्लॉग म्हणजे पहिली वेळेस आम्हाला जो छ सौरभचं नाम आणि दोयवेन निकळ घ्यायचा पोहरादेवी जाय सरून। आता ती काही सात एक किलोमीटर पोहरादेवी रेगीचं। तो चालो देखा डेकोरेशन कसे को छ आणि काहीच नगारा भवन कसे तयार वेगोचो। चलो फायनली पोहरादेवीन पोहोच गेचा हम। तो रस्ता रस्ता आती ती चालू रस्ता साईड ती बांबू रोप दिने जातात। चॅनल जे कोई नवीन वे वो जल्दी में जल्दी चॅनल सबस्क्राईब करो, कारण की आपले ब्लॉग फक्त आणि फक्त बंजारा फॅमिली सारूच रच। पहिले बापूर आणि आडी दर्शनला आणि नंतर नगारा भवन जावा। चलो देख सको जो तुम अंगत सिमेंटेर रस्ता नवीन बांध मेलेच, जते जते प्रधानमंत्री जावाचं होते होते पूर्ण नवीन रस्ता बांध नाकेचं। तो पाच तारीखेर भी व्हिडिओ आपणे चॅनल पायवाळचं, तो चॅनल जल्दी जल्दी सबस्क्राईब करो।
भोर भई दिन चढ़ गया मेरे अम्बे, हो रही जय जयकार मंदिर विच आरती।
जय माँ हे दरबार।
फायनली बापूर मंदिरेर आतरा काम चालू छ आणि व्हिडिओ गिडिओ काही अलाउड छेचा पाच तारीखे लगस काही काढेर पूर्ण बॅरिकेड कर मेलेच, तो हमेन भी माई जाय दे रे कोणी। तो फायनली हम पोहरादेवी बापूर आणि याडीर दर्शन लेले। आता समाधीस्थळ बापूर रामराव बापूर बी दर्शन लेनताणी और नंतर आब जावाचा नंगारा भवने। पण पहिले आपले सु म्हणजे एक संदेश देवाच बापू की पाच तारीखेर कार्यक्रम जे आयवाचो भक्त वंदुसारू एक संदेश करण सजू तो सांभळो।
जय सेवालाल, जय रामराव बापू। आज आपले श्री गुरुर काशी पोहरागडेमा श्री संत तपस्वी रामराव बापूरे आशीर्वादेती जे काही आपले संजय भाऊ राठोडेरे प्रयत्नेती आणि महाराष्ट्र सरकारे से सहयोगेती जो काही आज भव्य दिव्य आणि समाजेसार आचो काम जे घडरोच ओरेसार हे सवार जे nagara bhavan एरो उद्घाटन सार आपले देशेरो पंतप्रधान, यशस्वी पंतप्रधान, धर्मेरे रक्षक वो आता आयवाच तो उंदूर उंदूर हस्ते नगारा भवनेर शुभ कार्य व्यवहारोच। तो आपण शे समाजेर शे युवक जे शे भक्त नागरिक जे काही आता आया आपण तो समाजेर एक आचो सभ्य आणि शांत आपण शे ओमय रेताणे एक आचो संदेश आपण हे देशेरे पंतप्रधानेना या ये देशेना बंजारा समाजेर आचो जाणो आतरी म इच्छा व्यक्त करू छु। आणि शेवेन ये जो संजय भाऊरो आणि समाजेरो नेतृत्व करताना शेवेन आपण आपलेरो स्वतःरो कर्तव्य करताना शेवेन आईचे आहे असो मशेन एक शुभ संदेश देतो।
फायनली याडी जगदंबा बापू सेवाभाया येंदूर दर्शन लेनताणी आपण रामराव बापू समाधी स्थळेर बी दर्शन लिदे आणि वर नंतर शेखर शेखर महाराज येंदूर बी शुभ शुभ संदेश म्हणजे असंच की खरोच कार्यक्रम सबच्यावर आवचं तो जास्तीत जास्त चेंगड घालायचं, तो चेंगड न घालणं बापूर केळोचं की शांततेत याव, शांततेत कार्यक्रम देखो। आणि आपल्यावर कार्यक्रमचं पूर्ण तयारी पूर्ण एकदम टाईट वेगीचं की बापूर मंदिरेकन पूर्ण पेंडॉल गिंडॉल लगामेलेचं आणि आता बी पूर्ण रस्तान बॅरिकेड करमेलेचं की रोड शो देखे सारू मोदीजीर। तो आते ती म्हणजे पोहरादेवी छात तो आते पोहरादेवी ती वाई गवळण mandap चं, तो आता पोहरादेवी नगारा भवन ही आताच हमार अंगतचं, तो नगारा भवन जावाचा हा मामा तो चालो।
व्हेगो नगारा चालो पोहरा। फायनली आपलो नंगारा वेगोच। तो वर उद्घाटने सारू आरोच आपणेरो देशेरो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। तो पाच तारीखेंच मोठो भव्य दिव्य कार्यक्रम उद्घाटन नंगारारो। तो असेच ई कार्यक्रमेर कसे तयारी छ जो कोण देखरेचा आपण। तो नंगारार बी अजीक तयारी चालूच छ, माई जाय देरे कोणी एंट्री छेचा माई जाय सारू। तो आते हम भारती शूट ले मेलेचा। आणि वर नंतर ही पूर्ण नंगारा तयारी, वर नंतर पेंडॉलेर तयारी पूर्ण दकाळेवाळाचा। तो ये व्हिडिओ चे गोरभाई लग जास्तीत जास्त शेअर करो, कारण की आपले गोरभाई सारूच व्हिडिओची। तो जास्तीत जास्त लोक आपले बंजारा भव्य दिव्य कार्यक्रम कसे को वेरोच जो कोण देख सकेन चाहच की कसे तयारी चालूच बा, तो तम जास्तीत जास्त शेअर करो। फायनली आवगेचा हम हेलिपॅड ग्राउंड पाई। तो ईच हेलिपॅड ग्राउंड आता काम चालूच छ हेलिपॅडेर। तो आता हेलिपॅड ग्राउंड बनायवाळाचं पाच, तो पाच हेलिकॉप्टर आवाळाचं जो अंदाजचं। आणि नंतर हे अंगच nagara bhavan वत बी शूटिंग बीटिंग म्हणजे काही ईच छेच परमिशन दे मेले कोणी पाच तारखेलगस। पाच तारखेनंतर आव केरेचं काही जे देखेरचं जोकण माई पूर्ण फरफारन देखो। वर नंतर आते ती वाई गवळ्यांचं पेंडॉल, तो वो पेंडॉलेन देखील जावाचा की पेंडॉल बी घणो मोठो छ। वो पेंडॉलेन देखन ताणी पछ जावाचा आपण डिग्रस। तो चालो पेंडॉल देखील जावा। फायनली पेंडॉल एकन पुचच घेचा आपण। भल्लो मोठो दिसारो बा दूरतीच भयंकर। आते बी अजी काम चालूच छ, दीदनेम कतरा नजारा चेंज भी काही गॅरंटी छेचा। देखो ई परमानंट डामरिंग रस्ता वे मिली, ई गेटेर काम चालूच छ अजी माई जाय सारू। तो हम घुस गेचा माई देखे सारू। बाप रे बाप, भयंकर मोठो ग्राउंड छ। फायनली पेंडॉलेम पुजगेचा हम। आणि अतरा जबरदस्त म्हणजे कार्यक्रम अतरा होलशोल काही चालूच तयारी की असो कार्यक्रम देखी कोणी आपण सही सब देखोच के तू पहिले देखेच कोणी फर्स्ट टाइम।
म देखो कोणी, कारण की फर्स्ट टाइम छ मारो.
आणि आवडा मोठो पेंडॉल, बापरे भयंकर मोठो छ। आणि असो म्हणजे कार्यक्रम आपल्या बंजारा समाजावर विदोच कोणी काही मोठो कार्यक्रम एवढो आणि पेंडॉल देख सकोच कवडाचं, आपल्याला नजर जाईनी ओवडा पेंडॉलचं अज्जीक अंगाचं उदे वंदुरे अंगाचं अजीक खूप मोठो पेंडॉलचं। आणि ही स्टेज वेळा चढसो हां कोणी ही स्टेज तो नांक्याच हां स्टेज मग स्टेज देखायचा चालो।
कोणी ऊ होतो ते ऊ होतो.
हीच मेन स्टेज देख सको छो. आणि आताच लगामेल्याच जाळी, ये जाळीर वरच रेवाळाचं. आणि वर नंतर आता व्ही आय पी बॉक्स हीच आणि ये रे पर पूर्ण साईट एन पब्लिक एन रेसरू. आणि हिचं मेन स्टेज, ही मेन स्टेजर आजी काम चालूच छ. भयंकर मोठो, भयंकर म्हणजे भयंकर मोठो स्टेज बा. आजीक वर काम चालूच छ. उ स्क्रीनेर काम चालूच छ, स्क्रीनेर काम लगारेचो बनानो चालू स्क्रीन. फायनली जे आपण पाच हेलिपॅड ग्राउंड देखे ते वो पाच हेलिपॅड ग्राउंड मंत्री आणि मुख्यमंत्री यांनी सारूच. जे प्रधानमंत्री सारू हेलिपॅड ग्राउंडचं वो दुसरोच कच, तो वो परमानंट रस्ता ती बांध मेलेच कच, तो वो हेलिपॅड ग्राउंड बी देखेन जावाचा. तो चालो हमासोबत तमेन बी दगडाच.
फायनली पेंडॉल देखली दे हम. पेंडॉल घणो मोटो छ, भयंकर मोटो छ. आणि वर नंतर आप जारेचा मोदी हेलिपॅड ग्राउंड देखे सारू, म्हणजे परमानंट डांबरिंग रस्ता ती बांध मेलेच, तो वो भी देखे सारू जारेचा. अब ई आंगेर रस्ता जे छ जो कोण जावच मोदीर जत हेलिकॉप्टर उतरेवाळो छ वत. तो अब ई परमानंट रस्ता देख देखो सको जो वावरे माहिती बना मेलेच. तो हम पाच तारीखेन मोदीन देखेन आरेचा. तम कुण कुण आरेच जो कोण फिक्स कमेंट कळावजो आणि चॅनल कोई सबस्क्राईब न केली तो जल्दी में जल्दी सबस्क्राईब करो.
फायनली आता येरोचं परमानंट हेलिपॅड ग्राउंड अन वर नंतर वते बी काम चालूच आणि सिक्युरिटी टाईटचं वत जायदे रे कोणीच दूरतीत देखनताळे हम जारेचा हवा आते तीच. तो चालो परमानंद रस्ता बन रही पूरी मोदीर. फायनली आवगेचा हम दिग्रसेन. तो अब फर फरन हमें लागीचं भूक. तो आता आप नर्सिंग सेटर होतं कराचा नाश्ता आणि नाश्ता करा आणि जे आम्ही दिग्रसी ती सामान लिहायचो सामान लेन जाऊ. चलो फायनली जे मोदीजी कार्यक्रम येवाळोचा आपणे नगारा भवनेरो वो कार्यक्रम सर जे जागा ठिकाणचं पूर्ण देखनताणी आवगेचा हम आव दिग्रसेर जे हमें छोटोसो काम रहो वो भी काम कर ली देता. तो ये ब्लॉग है ना हम आतच एंड कर रहे था आणि चॅनल कोई सबस्क्राईब न की तो जल्दी में जल्दी सबस्क्राईब करो आणि जास्तीत जास्त चॅनल शेअर करो. आपणच बंजारा फॅमिली देखे ये चॅनल तो रेती जास्तीत जास्त शेअर करो चॅनल आणि ये ब्लॉग आहे ना आताच एंड कर रो. जय सेवालाल.